सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, बारामती विभाग. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदरमध्ये अजित सप्ताह विविध उपक्रमांची रेलचेल. पुरंदर तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदर तालुक्यात अजित सप्ताह साजरा करण्यात येत असून, या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदरच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या सप्ताहात शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयोगी वस्तूंचे वाटप, भव्य राष्ट्रीय सायकल स्पर्धा, 3000 महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच अंगणवाडी सेविकांना मदतीचे वाटप करण्यात आले. याचबरोबर वीर भिवडी जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक विद्यालय, इंग्रजी माध्यमिक शाळा व अंगणवाड्यामध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. हरगुडे येथे यादववाडीमध्ये प्राथमिक शाळा पांगारे, न्यू इंग्लिश स्कूल पांगारे व माध्यमिक विद्यालय यादववाडी येथेही अशा स्वरूपाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, राष्ट्रवादी पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल गायकवाड, वीर श्रीनाथ देवस्थान अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, वीर भिवडी गटप्रमुख राम जगताप, युवक उपाध्यक्ष योगेश ताकवले, विद्यार्थी सेनेचे महेश जाधव, सरपंच प्रदीप जगताप तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड, विनोद गायकवाड, वैभव गायकवाड, रोशन झेंडे, शुभम कोमन, पांडुरंग धुमाळ आदी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक गायकवाड मॅडम, सोनवणे सर तसेच शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
सर्व इकडे, सर्व इकडे.
इकडे बघा सर्वांनी.
Okay, thank you.
Purandar Rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष आणि त्यांच्या समवेत त्या ठिकाणी मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं सुरुवातीला विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय स्तुत्य उपक्रम माध्यमातून खाऊ दिलेला आहे. पुन्हा त्यांचे मी मनपूर्वक असा आभार मानतो आणि त्यांनी आमच्या मुलांना थोडं संबोधित करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत असताना आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी सप्ताहामध्ये आपण 19 ते 25 या कालावधीमध्ये आपण हा सप्ताह आयोजित केलेला आहे. या सप्ताहामध्ये आपण विविध कार्यक्रम तालुक्यामध्ये या ठिकाणी घेतलेले आहे. या ठिकाणी त्यामध्ये 19 तारखेला सायकल स्पर्धेचं जिल्हा शिक्षण संस्थेने आयोजन केलं होतं. त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत आपण आपल्या तालुक्यामध्ये केलं. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांच्यासाठी 50% अनुदानावर विविध साहित्याचं वाटप त्या ठिकाणी वहिनी साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी केलं. आणि रविवारी आपण त्या ठिकाणी तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर आणि त्या ठिकाणी जेजुरीमध्ये आरोग्य शिबिर असे विविध उपक्रम चालू त्या ठिकाणी सप्ताहामध्ये आपण घेतले. तसेच तालुक्यामधील आपल्या वीर भिवडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्व हायस्कूल, प्राथमिक शाळा, अंगणवाड्या या सर्वच मुलांसाठी त्या मुलांना खाऊ वाटप आणि आपल्या गावामध्ये प्राथमिक शाळेमध्ये सचिन भाऊ काकडे यांच्या माध्यमातून आपण छत्री वाटप असं विविध शालेय उपयोगी साहित्याचं वाटप आपण या तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. अशा विविध कार्यक्रमातून आपण आदरणीय अजितदादांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री ते भविष्यात मुख्यमंत्री व्हावे अशा प्रकारच्या आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, आम्हाला बोलण्याची संधी दिली. आपल्या हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्वच विद्यार्थी यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार आणि धडाडीचे उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वीर भिवडी या संपूर्ण गणामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये, प्रत्येक गणामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप या ठिकाणी तालुक्यामध्ये राबवण्यात येत आहे. आज आपल्या विद्यालयामध्ये या खाऊ वाटपाच्या निमित्ताने उपस्थित असणारे शरद जगताप, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पुरंदर, वीर देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी धुमाळ, सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक आणि या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय उत्तम बापू धुमाळ, त्याचबरोबर या ठिकाणी राहुल गायकवाड सरचिटणीस पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर माहुरदाई पान पुरवठ्याचे आदरणीय राम मास्तर, त्यांच्या समवेत आलेले सर्वच कार्यकर्त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. अध्यक्ष कोण बोलणार आहे?
च्या वतीनं आज या ठिकाणी आपल्या यादववाडी पंचक्रोशी विद्यालय आणि प्राथमिक शाळा यादववाडी पंचक्रोशी, अंगणवाडी यादववाडी पंचक्रोशी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मुलांना खाऊ वाटप करतोय आणि अशा या चांगल्या उपक्रमाचे प्रमुख या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम बापू, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सन्माननीय राहुलजी गायकवाड, वीर देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय राजूबापू धुमाळ, आमच्या गावचे वीर भिवडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक रामसर पांडुरंग नाना धुमाळ, सर्वच प्रमुख या ठिकाणी, तसेच आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक ताकवले सर, इतर सर्व प्राध्यापक वर्ग, आमचे जुने स्नेही कुंभार गुरुजी, त्यांचे सर्व सहकारी, अंगणवाडीच्या शिक्षिका, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अजितदादांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून तिने मग वामन ताते असतील, दत्ता झुरंगे असतील, इतर सर्व आमचे पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून चांगलं भरगच्च असं स्वागत आपण सर्वांनी पाहिलं. तदनंतर कालच वाल्हे येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सन्माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष दुर्गाडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व उत्तम बापू होतो, मी होतो, रामसर होते, राजाबापू होते, राहुल गायकवाड होते, आमच्या सर्वांच्या उपस्थितीत तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. परवा जेजुरीला रक्तदान शिबिर दादांच्या वाढदिवसानिमित्त तिथे आयोजित केलं होतं. उद्याच्या आजच्या आमच्या कार्यक्रमामध्ये आपल्या वीर भिवडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढ्या अंगणवाड्या असतील, जेवढ्या जिल्हा परिषद शाळा असतील, जेवढे म्हणून हायस्कूल असतील, त्या सर्व मुलांना गोड खाऊ म्हणून त्या ठिकाणी आम्ही खाऊ वाटपाचा कार्यक्रम करतोय. काही ठिकाणी लहान मुलांना छत्र्या वाटतोय की पावसाळ्याचे दिवस आहेत, मुलांना त्या ठिकाणी छत्री असावी. आत्ताच पांगाऱ्यामध्ये त्या ठिकाणी आमचे सचिनदादा काकडे होते, त्यांचे सर्व सहकारी होते, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम केला. असा स्तुत्य उपक्रम आपण आपल्या भागामध्ये साजरा करतोय. मुलांना तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्ही सगळे आता उद्याचे भारताचे कर्तबगार नागरिक आहात. उद्याच्या काळामध्ये आपण पाहता, तुम्हाला माहिती आहे बारामती सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला. अजितदादांना आपल्या हरगुडे पंचक्रोशी असेल, प्राथमिक शाळा यादवाडी असेल, आपली सकलवाडीची शाळा असेल, चौधरवाडीची शाळा असेल, कांबळवाडीची शाळा असेल, सर्व आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने अजितदादांना टाळ्याच्या गजरात शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ठिकाणी साजरा केला. त्या ठिकाणी 19 ते 25 असा अजित सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी सादर करण्याचा त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला आणि प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रम या ठिकाणी तालुक्यामध्ये आपण आयोजित केलेले आहेत. प्रथमतः आत्ता सभापतीने सांगितलं त्याप्रमाणे सायकल रॅलीचं स्वागत, त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांसाठी 50% अनुदानावरती साहित्य वाटप, त्याच्यानंतर काल आम्ही वृक्षारोपण केलं, जेजुरीमध्ये आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्या ठिकाणी रविवारी रक्तदान शिबिर वाल्हे या ठिकाणी आपण तालुक्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे. आणि आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण सर्व अंगणवाडी, प्राथमिक शाळा, हायस्कूल सर्वच मुलांना आपण त्या ठिकाणी खाऊचं वाटप अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा अजित सप्ताह साजरा करणार आहोत. या ठिकाणी दादांच्या विषयी सांगायचं म्हणलं तर एक धडाडीचा नेता, त्यांचे वक्तशीरपणा आणि आपण आपल्या आता तुम्ही विद्यार्थी आहेत, त्या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये आपण वेळेचं बंधन नेहमी पाळलं पाहिजे, ते दादांच्याकडून शिकण्यासारखं आहे. कारण ते नेहमीच ज्या ठिकाणी कार्यक्रम असतो किंवा ज्या ठिकाणी वेळ दिलेला असतो ते टायमिंगमध्ये त्या ठिकाणी पोचतात आणि दिलेला शब्द त्या ठिकाणी पाळणारा नेता, अशा प्रकारची त्यांची त्या ख्याती आहे. अशा नेत्यांना आम्हाला परवानगी दिली त्याबद्दल आपलं या ठिकाणी मुख्याध्यापक असतील त्यांचे सर्व सहकारी यांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.